शहरातील नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग या शासकीय कार्यालयात अल्पवयीन मुले कामाला ठेवल्याप्रकरणी बालकामगार प्रतिबंधक कायद्यान्वये जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने maharashtra दिनानिमित्त जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. शासकीय कार्यालयातच नियमांची पायमल्ली करून बालकामगार ठेवण्याचा गंभीर प्रकार झालेला असतानाही पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जिल्हा संघटक मेहर कांबळे आणि किरण जाधव यांनी केला. नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग कार्यालयात अल्पवयीन मुले कामावर ठेवल्याप्रकरणी बालकामगार प्रतिबंधक कायदा 1986 अन्वये जबाबदार सहाय्यक संचालक, नगर रचनाकार आणि इतर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी संघटनेच्या वतीने पाठपुरावा करण्यात आला. या प्रकरणाचे संपूर्ण व्हिडिओ चित्रीकरणाचे पुरावे तक्रार अर्जासह देऊन देखील पोलीस प्रशासनाने या प्रकरणी कारवाई केली नाही. 2 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले असताना कारवाई करण्याचे पत्र देऊन उपोषण स्थगित करण्यात आले. मात्र अद्याप कारवाई न करता प्रशासन एक प्रकारे बालमजुरांना प्रोत्साहन देत असल्याचेही उपोषणकर्त्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणी तोफखाना पोलीस निरीक्षक यांची तक्रार पोलीस व्हिजिलन्स डिपार्टमेंटकडे केली जाणार असल्याचे मेहर कांबळे यांनी स्पष्ट केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.